प्रेक्षकांनो, छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेत आज आपण बघतोय की बयोने आणि अंकिता, शुभमकर, आरव आणि विशाल या सगळ्यांनी मिळून भारती क्लिनिक पुन्हा एकदा उभं केलं आहे, अगदी पहिल्यासारखं, आणि सगळेजण खूप खुश असतात. शुभमकर भावूक होऊन म्हणतात, आज भारती असत्या तर त्यांना खरंच खूप अभिमान वाटला असता तुझा बयो. बयो पण म्हणते, बाबा मला तर विश्वासच बसत नाहीये की आपलं क्लिनिक पुन्हा एकदा सुरू झालंय. आता हे सगळे तयारीला लागतात, यांना असं वाटतं कोणी ना कोणी पेशंट येईल, पण कोणी येईना. तर आता बयो शुभमकरांना म्हणते की बाबा मला असं वाटतं की आपली जी काही बदनामी झाली त्यामुळे कदाचित पेशंट इथे येणार नाही का? मग आता शुभमकर म्हणतात, असं कशाला विचार करतेस, अगं हे सगळं सौदामिनी मॅडमनी घडवून आणलं, त्या तर निघून गेल्या, त्यामुळे लोकांना कळेलच आणि नको काळजी करू, कोणी ना कोणी येईलच आपल्या क्लिनिकमध्ये. तेवढ्यात आपण बघतोय की एक इसम तिथे आलाय. बयो शुभमकरांना म्हणते, बाबा पेशंट आला, आणि आता एकच पेशंट आले आणि ते सुद्धा आल्या आल्या तिथे पडलेत खाली, आणि आता हे सगळेजण सावरतात त्यांना आणि चेकअप वगैरे करतात त्यांचं. आता शुभमकर त्यांना चेक करून म्हणतात, कदाचित उन्हामुळे वगैरे भोळ आली असावी ह्यांना. आणि आता ते विचारतात त्यांना, कोण आहात तुम्ही, म्हणजे तुम्ही ड्रिंक वगैरे करता का? आता ते पेशंटला पाणी वगैरे पाजतात आणि शुभमकर काहीतरी म्हणतात बयोला नाव घेऊन, आणि मग तो पेशंट जो आहे तो बयो आवाज देतो हिला बयोला, आणि मग शुभमकर एकदम असं सस्पेन्स त्यांनी दाखवलं तिथे काहीतरी की अरे तुम्हाला कसं काय माहिती हिचं नाव? मग ते म्हणतात आत्ताच तुम्ही म्हणलात ना अगं बयो ते दे म्हणून काहीतरी. मग शुभमकर म्हणतात अच्छा ठीक आहे. आता ते विचारतात तुम्ही ड्रिंक वगैरे करता का, तुम्हाला काय त्रास होतोय? मग आता तो पेशंट म्हणतो नाही मी ड्रिंक साहेब. मग आता ते म्हणतात ठीक आहे, मी तुम्हाला काही तपासण्या सांगतो, त्या करा, म्हणजे तुम्हाला काय झालं ते कळेल. यांचं पोट वगैरे काहीतरी दुखतंय प्रेक्षकांनो. आता ते बयोला म्हणतात की तुला काय वाटतं, कसले सिम्पटम्स आहेत? बयो म्हणते बाबा लिव्हरचा काहीतरी त्रास दिसतो यांना. हे पेशंट म्हणतात की अहो माझ्याकडे एवढे पैसे नाही हो चेक करायला. विशाल म्हणतो चेकअप तर करावंच लागेल ना. बयो म्हणते मग सरकारी दवाखान्यात जा तुम्ही. आता ते हात जोडतात आणि म्हणतात नाही हो मी खूप गरीब आहे, मी सरकारी दवाखान्यात सुद्धा नाही जाऊ शकत, तिथे पण केस पेपर काढायला पैसे लागतात हो, मला जाऊ द्या, काय आहे ना पैशाचं सोंग नाही आणतायत, गरिबांना खरं तर जगायलाच नको. आता ते असे इमोशनल करतात यांना. बयो म्हणते बाबा त्यांचं चेकअप तर करायला हवं ना, म्हणजे त्यांचा त्रास वाढला तर आपण त्यांना आपल्या हॉस्पिटलमध्ये नेऊया का फक्त चेकअप करण्यासाठी, त्यांचं म्हणजे काहीतरी टेस्ट दिल्यात त्यांना, त्या टेस्टसाठी बयो म्हणते आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. शुभम म्हणतात तुझं बरोबर आहे, माणुसकीच्या नात्याने आपण हे करायलाच हवं. आणि आता ते इमोशनल होतात आणि त्यांना आवाज देतात. बयो म्हणते थांबा, ह्या टेस्ट करायच्या तुमच्या, तुम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये या आणि ह्या सगळ्या टेस्ट करून जा, हां तुम्हाला पैसे नाही लागणार. आता ते खूप आभार मानतात बयोचे, ते म्हणतात खरंच या जगात माणुसकी आहे. आणि आता नमस्कार त्यांना आणि निघून जातात तिथून. इकडे गौतमी मोठ्याने ओरडत असते, सुमन कॉफी दे, कॉफी दे. आता सुमन तिचीच कॉपी करते आणि म्हणते, घे कॉफी पाहिजे होती ना तुला माझी वहिनी, कॉफी घे. मग आता ही गौतमी म्हणते, गौतमीला सुमनचा राग येतो, पण आता सुमन तिला कॉफी देते. आणि मग ह्या गौतमीला कोणाचा तरी फोन आलाय. गौतमीला तिकडनं कोणीतरी म्हणतं, तुमचा हितचिंतक बोलतोय मी. गौतमी म्हणते, माझं हित कशात आहे ते कळतं मला, आणि ती फोन कट करते. आता ही सुमन विचारते, का गं माझी वहिनी कोणाचा फोन आहे? पण आता ती म्हणते, काय माहीत कोणाचा आहे. आता तिला कॉल आलाय, आवाज येतोय, काय तुम्ही पण विसरलात का मला? गौतमी म्हणते, कोण बोलताय तुम्ही? आणि मग आता तिकडनं बोलत असतो प्रेक्षकांना रमाकांत. मग तो म्हणतो, काय वहिनीनू विसरलात का मला? आता गौतमी घाबरते आणि म्हणते, तुम्ही? आणि आता सुमन बघत असते कोणाचा फोन आहे. आता रमाकांत म्हणतो, तो रमाकांत गौतमीला म्हणत असतो, तुम्ही मला मुद्दाम इथून काढत नाही आहात ना वहिनी, तुम्ही काढू शकता पण तुम्ही मुद्दाम इथे मला ठेवलंय. आता गौतमीला कळे ना सुमनच्या समोर काय बोलावं. गौतमी सुमनला म्हणते, जा सुमन, तुला नाश्ता नाही करायचा आहे का? आता सुमन तिथून जाते खरी निघून, पण तिला पण डाऊट आलाय गौतमीवर. रमाकांत म्हणतो, वहिनीनू तुमच्या आयुष्यातला आणि माझ्या आयुष्यातला एकच प्रश्न आहे, तो म्हणजे ती बयो ती तिथेच आहे ना अजून? गौतमी खात्री करत असते सुमन गेली की नाही. आणि आता रमाकांत तिकडनं म्हणतो, माझ्याकडून तुम्हाला एक ऑफर आहे. आता ही गौतमी म्हणते, ऑफर? कसली ऑफर? रमाकांत आता काहीतरी बोलतो, ते आपल्याला ऐकवलेलं नाही आहे असं काहीतरी बोलतो आणि मग हसायला लागतो. आणि गौतमी इकडनं आश्चर्य व्यक्त करते, काय सांगताय तुम्ही? प्रेक्षकांनो, I guess 8 जुलैपर्यंतच ही मालिका असावी, म्हणजे असा माझा अंदाज आहे. मी तुम्हाला परफेक्टली सांगत नाही आहे. आणि बहुतेक बयोच्या जागेवरच तू भेटशी नव्याने ही मालिका सुरू होईल असा माझा अंदाज आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी चॅनल नसेल सबस्क्राईब केले त्यांनी करा हो चॅनल सबस्क्राईब, म्हणजे तुम्हाला नवीन मालिकेचा रिव्ह्यू पण ऐकता येईल. तर रमाकांत फक्त आता हसतो आणि गौतमी खुश होते. आता काय ऑफर आहे हे तुम्हाला कळेलच प्रेक्षकांनो. आता इकडे बयोने त्यांचं टेस्ट वगैरे केल्या आहेत आणि ते म्हणतात, खरंच तुमच्यामुळे माणुसकी जगात शिल्लक आहे. हां, आता ते विचारतात तुमचं नाव काय आहे? आता हा म्हणतो, नाव, माझं नाव काय आहे मला लक्षातच राहत नाही हो, माझं नाव काय माहीत नाही, असं काय होतं. आता ते त्यांच्या डोक्यात थापडा मारायला लागतात. बयो म्हणते, अहो अहो असं काय करताय काका तुम्ही, काय झालं तुम्हाला? शुभमकर म्हणतात, हरकत नाही आहे, ठीक आहे, तुम्ही आठवल्यावर सांगा हां तुमचं नाव. आता ते असे बडबडच करत जातात, बघा असंच होतं मला, काय होतं काही कळत नाही आहे. आता ते निघून जातात तिथून, पुन्हा कुठल्या तरी टेस्टसाठी त्यांना नेलं आहे. तर आता बयो म्हणते, बाबा असं कसं होऊ शकतं, कोणी आपलं नाव कसं काय विसरू शकतं स्वतःचं? शुभमकर म्हणतात, अगं असतं असं काही काही विस्मरणाचा ट्रॉमा वगैरे असं ते इंग्लिशमधनं काहीतरी सांगतात. मग आता तेवढ्यात ते पुन्हा येतात आणि म्हणतात, तुमचं नाव काय आहे हो? आता शुभमकर म्हणतात, माझं नाव शुभमकर देवचाके. मग ते म्हणतात, मी लक्षात ठेवेल, आणि पुन्हा निघून जातात. आता शुभमकर म्हणतात, हे बघ बयो, बयो तू काळजी नको करू, तर आपण बघू त्यांच्या रिपोर्ट वगैरे आल्यावर काय करायचं ते. पण तू पप्प्याला विचारतेस का, ते मालवणीच बोलतात ना?
बहुतेक पप्याला वगैरे माहिती असावं. मग आता बयो फोन करते पप्या दादाला आणि बोलावून घेते. मग आता इथे सुमन काहीतरी बाहेर चाललेली असते पूजेचं ताट घेऊन. गौतमी म्हणते कुठे चालली आहे सुमन? आता सुमन म्हणते अगं माझी वहिनी तुमच्यात हे पूजेचं ताट घेऊन कुठे जातात, आम्ही तर बाई मंदिरातच जातो. मग गौतमी पण तिला टोमणा मारते, हो का, कर कर, तुला हव्या तेवढ्या प्रार्थना कर, देवधर्म कर, म्हणजे त्याने तरी रमाकांत भाऊजी परत येतील. आता बिचारा सुमनला ही ऐकल्यावर वाईट वाटतं, पण ती निघून जाते. गौतमीने काहीतरी आणलंय बरं का इराला खायला. ती म्हणते इरा इरा हे घे, मी आज खूप खुश आहे. इरा म्हणते मम्मा हे काय आहे, अगं काय एवढी का खुश आहे तू, काय आणलंयस तू हे? <laughs> प्रेक्षकांना गौतमीने ना I guess ice cream आणलंय, म्हणजे हे फक्त बाहेरचं इन्व्हलपच मोठं आहे आणि आतमध्ये एवढूशिकच डब्बी असते. आणि ती इराला एक घास खाऊ घालते आणि स्वतः एक घास खाते आणि तिला म्हणते कळेल कळेल तुला लवकरच कळेल माझ्या आनंदाचं कारण. राहिलेल्या तपासण्या करून पुन्हा ते पेशंट तिथे आलेत. बयो विचारते त्यांना सिस्टरला की झाल्या का सगळ्या तपासण्या? त्या म्हणतात हो झाल्या, उद्या रिपोर्ट येतील. बयोचे आभार मानतात की माणुसकीच्या नात्याने बयोने बरंच काही केलंय त्यांच्यासाठी. आणि आता बयो म्हणते तुम्हाला थांबावं लागेल. मग ते विचारतात काय झालंय हो मला? बयो म्हणते अहो काही नाही, तुमची नखं आणि डोळे जरा पिवळे दिसतायत ना, मग इथे राहिलात ना तुम्ही की बरा व्हाल, एका दिवसाचा प्रश्न, तुमच्या टेस्टचे रिपोर्ट आले की बघू पुढे काय करायचं ते. ते पेशंट म्हणतात खरंच माणुसकी आहे, आज माझा विश्वास बसला, खूप आभार तुमचे. बयो म्हणते माझे आभार नका मानू, मी कुठे अजून डॉक्टर झाले. आता ते म्हणतात खरंच तुम्ही बरंच काही केलंय माझ्यासाठी, माझ्या पोटच्या पोराने पण नसतं केलं हो माझ्यासाठी एवढं. बयो म्हणते हे बघा मी डॉक्टर म्हणूनच हे सगळं केलंय आणि भावी डॉक्टर होणारच आहे ना मी, तर हे माझं कर्तव्यच आहे. आता हे बोलता बोलता एकदम म्हणतात की डॉक्टर झाल्यावर किती कमवशील ग तू, असं एकदम वियर्ड वाटतं बयोला त्यांचं बोलणं. बयो म्हणते असं का बोललात तुम्ही? मग ते पेशंट म्हणतात नाही नाही, म्हणजे तुम्ही डॉक्टर होता तर तुम्हाला त्या मोबदल्यात काय मिळतं असं मला विचारायचं होतं. बयो म्हणते आम्ही सुखी राहू आणि पेशंटची सेवा करू इतपत पैसे आम्हाला मिळतातच. मग आता ते पुन्हा पुटपुटतात म्हणजे तुला एखाद लाख रुपये सहज मिळत असतील नाही? हे सगळं ते मालवणीमधनं बोलतायत आणि आता बयोला एकदम टेन्शनच आलंय की असं का बोलतोय हा माणूस. पण आता तेवढ्यात बयोला आलाय फोन. इकडे सुमनच्या पायावर एका टू व्हीलरवाल्याने गाडी नेलेली असते. सुमनने त्याची कॉलर पकडलेली असते आणि त्याला ओरडत असते. सुमन एकीकडे फोन लावत असते, एकीकडे त्या माणसाला ओरडत असते आणि बयोला म्हणते अगं एका माणसानं माझ्या पायावर गाडी घातली गं. मग बयो म्हणते अगं ते लागलं का तुला, अगं तू कशाला बाहेर निघाली, काय काम होतं? सुमन म्हणते नाही गं बाई नाही लागलं. बयो म्हणते बरं ठीक आहे मी येते तिथे. सुमन म्हणते नको नको तू नको येऊ उलटी, मी जवळच आहे तुझ्या दवाखान्याच्या, मी येते दवाखान्यामध्ये. हे काही करून सुमनला दवाखान्यात पोचवायचं आहे त्यांना. आता ती सुमन त्या माणसालाच म्हणते चल मेला चल मला रिक्षा करून दे. बयोला आलं टेन्शन, लागलं असेल का आत्याला वगैरे वगैरे. आता लगेच ते पेशंट म्हणतात काय हो काय झालं? बयो म्हणते काही नाही, तुमच्या टेस्टचे रिपोर्ट उद्या येतील. हं. आता सुमन पोहोचली आहे दवाखान्यामध्ये आणि शुभमकरांना पण भेटली. आधी विचारते ती बयो कुठे, डॉक्टर शुभमकर कुठे. मग आता शुभमकर भेटल्यानंतर सुमन सांगते की अरे दादा, माझ्या पायावर गाडी गेली रे, पाय लचकला बघ माझा, चांगलंच लागलाय. आता शुभमकर म्हणतात तू पण ना सुमन धांदरटपणाच करते. एवढ्या शुभमकरांना कोणीतरी नर्स बोलावू येतात तेव्हा सुमन म्हणते दादा जा तू, मी जाईल, मला सांग कुठे जायचंय ते. शुभमकर म्हणतात जाशील ना नक्की? ते सुमन म्हणते हो मी जाईल रे नक्की, तू नको काळजी करूस. शुभमकर त्यांना दाखवतात कॅबिन, हे बघ इकडे जायचंय हं सुमन तुला. सुमन म्हणते हो ठीक आहे मी जाईल, तू नको काळजी करूस. तर आता इकडे रमाकांतने त्या माणसाला फोन केलाय जो पेशंट बयोकडे गेलाय ना, तर तो बयोचा बाबा म्हणून आलाय प्रेक्षकांनो. रमाकांत त्या माणसाला विचारत असतो जसं मी सांगितलंय तसं करतोयस ना? त्या तिकडनं तो माणूस म्हणतो होय रे रम्या. मग रमाकांत म्हणतो ए रमाकांत शेठ म्हण मला. मग आता तो म्हणतो अरे मालवणी माणसं आपण प्रेमाने गाली देतो ना. रमाकांत शेठ तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही चाललंय, अरे सगळं आपल्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणेच चाललंय आणि आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांनी मला ॲडमिट पण करून घेतलंय. आता बयोने हे अर्धवट ऐकलंय असं त्यांनी दाखवलंय. आता हा सस्पेन्स क्रिएट केलाय त्यांनी आणि हा भाग त्यांनी इथेच पूर्ण केलाय. तर पुढे आपण पाहतोय सुमनचं लक्ष गेलंय या माणसाकडे आणि ती शुभमकरांना सांगते की हा सुनील बहुले म्हणून माणूस आहे आणि तो बयोचा खरा बाप आहे. तुला सांगते दादा, तो खूप वाईट माणूस आहे, त्याची सावली पण पडू देऊ नको आपल्या बयोच्या भविष्यावर. आता प्रेक्षकांनो त्यांनी सुरुवातीला दाखवलं होतं की बयोचे वडील गावातले खूप चांगले व्यक्ती आहेत, हे विसरले का दाखवायचं? हा ट्विस्ट का आणि कशासाठी आणलाय? आता काय बोलू मी, बघूयात आता पुढे काय घडतंय ते. हा प्लॅन रमाकांतचा आहे हे मात्र नक्की. तर प्रेक्षकांनो कसा वाटला भाग कळवा आणि प्लीज हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.